nirbhid swarajyatv, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरातील बोदवड नाक्यावरील वानखेडे पेट्रोल पंपाजवळ 23 मे रोजी मलकापूर शहर पोलिसांनी एका कारची तपासणी करत 1,97,50,000 रुपयांची रोकड जप्त केली. तर यापूर्वी 20 मे रोजी मलकापूर ग्रामीण पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील धानोरा विटाळी पुलाजवळ खामगावहून मलकापूरकडे येणाऱ्या चारचाकी वाहनातून 50 लाख रुपयांची रोख रक्कम हस्तगत केली आहे. 3 दिवसात एकूण 2,47,50,000 रुपयांची रोकड पोलिसांनी जप्त केली आहे. मलकापूर शहर पोलिसांनी मिळालेल्या माहितीवरून बोदवड रस्त्यावर कारची तपासणी केली. मलकापूर ते बुलढाणा रोडवर सिल्वर रंगाच्या कारची MH 20 GV 1781 तपासणी केली. कारमध्ये छत्रपती संभाजीनगर येथील 2 व्यक्ती होते. त्यांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. संशय बळावल्याने गाडीची तपासणी केली असता गाडीतील सीटच्या खाली मोठ्या प्रमाणात रोख रक्कम असल्याचे दिसून आले. त्यांना रोख रकमेबाबत विचारपूस केली असता त्यांनी समर्पक उत्तर न दिल्याने ही गाडी मलकापूर शहर पोलीस ठाणे येथे आणण्यात आली. त्यानंतर तहसीलदार आणि नायब तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी मलकापूर महसूल विभाग मलकापूरचे 2 शासकीय पंच आणि भारतीय स्टेट बँकेच्या कॅश मोजण्याच्या मशीनसह 2 अधिकारी यांचे समक्ष गाडीतील कॅश व्हिडिओ शूटिंगमध्ये मोजण्यात आली. या गाडीत तब्बल 1,97,50,000 रुपये मिळून आले. याबाबत आयकर विभाग नागपूर यांना माहिती देऊन जप्त रक्कम जिल्हा कोषागार कार्यालय बुलढाणा येथे जमा करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत ही कारवाई सुरू होती. मलकापूर पोलिसांनी रात्र गस्तीवर असताना एका पांढऱ्या रंगाच्या कार MH 21 BY 101 गाडीला थांबवून तपासणी केली असता गाडीत 50 लाख रुपयांची रोकड आढळली होती. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत राठोड, ASI Ulhas Muke, Ravikant Bawaskar, Deepak Naphade, Sandeep Rakhonde आणि कन्हाडे यांच्या पथकाने केली. सदर प्रकरण आयकर विभागाकडे सुपूर्द करण्यात आले आहे.
2023-25 रोजी दुपारी अंदाजे 13:30 वाजेच्या दरम्यान गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सिल्वर रंगाची इर्टिगा कारमध्ये दोन इसम मलकापूर ते बुलढाणा रोडवरून स्वतःच्या गाडी क्रमांक MH 20 GV 1781 यात छत्रपती संभाजीनगर येथे भरपूर प्रमाणात नगद रोकड घेऊन जात असल्याबाबतची गुप्त माहिती मिळाल्यानंतर मी व माझ्या स्टाफसह आम्ही बोदवड नाका या ठिकाणी नाकाबंदी आयोजन केले. त्या दरम्यान सदरची गाडी मिळून आली. त्यात दोन संशयित इसम मिळून आले. संशयित इसमांकडं विचारणा केली असता गाडीत कॅश असल्याबाबतची खात्री पटली. कॅशबाबत त्यांनी उडाउडीचे उत्तर दिले. त्यानंतर सदरचा परिसर हा गर्दीचा असल्याकारणाने आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आलो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर पोलीस स्टेशन या ठिकाणी माननीय तालुका दंडाधिकारी तहसीलदार साहेब तसेच नायब तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे दोन शासकीय पंच आणि सदरच्या रकमेचं मोजण्याकामी मशीनसह स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा मलकापूर येथील दोन अधिकारी बोलवण्यात आले. त्यानंतर पंचांसमक्ष सदरच्या गाडीची झडती घेण्यात आली. सदरच्या गाडीत असलेली कॅश इन कॅमेरा बाहेर काढण्यात आली. त्यानंतर इन कॅमेरा सदरच्या गाडीची पूर्ण झडती घेऊन जी कॅश मिळाली त्या कॅशचं मोजन स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांथ्रू करण्यात आलं. सदरची कॅश 1,97,50,000 रुपये मिळून आलेले आहेत. गाडीतील संशयित इसमांना कोणत्याही प्रकारे कॅशबाबत प्रभावीपणे त्यांची बाजू मांडता आली नाही. सदरची कॅश जप्त करण्यात आलेली आहे, त्याचा पंचनामा करण्यात आलेला आहे आणि सदरची कॅश जिल्हा कोषागार अधिकारी कोषागार बुलढाणा यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. तसेच सदर कॅशबाबत तपास कामी आयकर विभाग नागपूर यांना पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सदर कॅश कुठून आली व कोठे चालली होती, कोणाकडे चालली होती व कोणी ती कॅश दिली होती मलकापुरातून, याचा तपास दोन संशयित ताब्यात घेतलेले आहेत, त्यांच्याकरवी आम्ही करत आहोत. तसेच सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे साहेब तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील साहेब बुलढाणा चार्ज मलकापूर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली व यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास कारवाई सुरू आहे. सदर कारवाईमध्ये आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक गणेश गिरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर वर्गे, Police head constable Shyam Shirsat, police head constable Shyam Kaple, police constable Shaikh Asif, police constable Charkhe, police constable Manoj Kumar Kumale, police constable Yogesh Tayde, police constable Kailas Sonawane, police constable Pravin Gavai, police constable Suraj Chaudhari आदींनी सहभाग घेतलेला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.